नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आणि विशेषतः पोलीस भरतीचा हा जो इन्फिनिटी अकॅडमीचा यूट्यूब प्लॅटफॉर्म आहे यावरती महाराष्ट्रातील तमाम सर्व पोलीस भरतीची तयारी करत असलेल्या विद्यार्थी मित्रांचं या ठिकाणी मी स्वप्नील भंडारे मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसापासून एक घालमेल घालमेल चालू होती, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप शंका होती, परंतु या ठिकाणी आता पोलीस भरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. अशी आपल्याला न्यूज पेपरमध्ये, मग ते वेगवेगळे न्यूज पेपर असतील, सकाळ असेल, पुण्यनगरी असेल, लोकमत असेल, अशा माध्यमातून आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झाल्याची पाहायला मिळालेलं आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, हे होत असताना आपण सुरुवातीला जी काही जाहिरात आलेली आहे तो जिल्हा या ठिकाणी आपण निवडलेला आहे सोलापूर जिल्हा. माझ्या सोलापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस भरती तयारी करत असलेल्या महाराष्ट्रातून सर्व विद्यार्थी या ठिकाणी पोलीस भरतीची तयारी करत आहेत, परंतु त्यातले ज्यात सोलापूर जिल्ह्यातील ज्याला वाटतंय की मला सोलापूर जिल्ह्यामध्ये पोलीस म्हणून या ठिकाणी कार्यरत व्हायचंय, मला ती ड्रीम पोस्ट या ठिकाणी खाकी वर्दी मला मिळवायची आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही जी सोलापूर जिल्ह्याची पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे ती जाहिरात या ठिकाणी मी विश्लेषणासहित या ठिकाणी सांगतोय. एक काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा, कारण विद्यार्थी मित्रांनो आपण नवीन नवीन व्हिडिओ जे काही येत आहेत, नवीन अपडेट येत आहेत, ते आपल्यापर्यंत या यूट्यूब प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून पोहोचवायचा प्रयत्न करत असतो. पोलीस भरतीची स्पेशल पोलीस भरतीची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांना एक सहकार्याची भावना म्हणून मी एक सांगेल की आम्ही आपल्यासाठी हे नवीन व्हिडिओ, नवीन माहिती आपल्यापर्यंत शेअर करत असतो. आपलं एक कर्तव्य आहे की हा चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला ही माहिती लवकरात लवकर वेळेत आपल्यापर्यंत पोहोचेल, त्याकरता हा व्हिडिओ पहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो बघा, सोलापूर जिल्ह्याची काय जाहिरात आलेली आहे त्याच्याबाबत काय म्हणणं आहे आपण बघूया. पोलीस भरतीसाठी उद्यापासून अर्ज चालू होणार आहेत. उद्यापासून जर अर्ज चालू होत असतील तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होईल. आता ही न्यूज या ठिकाणी सकाळ पेपरमध्ये आलेली आहे आणि विद्यार्थी मित्रांनो यावरती विश्वास ठेवायला काही अडचण नाही, कारण न्यूज ही ऑथेंटिक आहे आणि सकाळचा इम्पॅक्ट आहे, म्हणजे सकाळ या ठिकाणी या जाहिराती निघण्यासाठी प्रयत्न करत होतं असं म्हणायला काही हरकत नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं चालू होत असताना काय म्हटलं यांनी की तीस नोव्हेंबर पर्यंत मुदत दिलेली आहे. आ जी काही जाहिरात येईल ती जाहिरातीचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला तीस नोव्हेंबर पर्यंत मुदत असणार आहे आणि जिल्ह्यात एकशे एक्केचाळीस पदांची भरती या ठिकाणी होणार आहे. आता संकेतस्थळावरती अर्ज करा, कोणतं संकेतस्थळ दिलंय ते सुद्धा ते या ठिकाणी दिलेलं आहे. पोलीस भरतीसाठी उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करावा लागणार आहे. त्यासाठी पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस महाईट ऑर्ग माहित डॉट ऑर्ग हे संकेतस्थळ उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना चारशे पन्नास रुपये तर मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी तीनशे पन्नास रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. या परीक्षा शुल्काबाबत आपण पहिला व्हिडिओ एक, एकदा या ठिकाणी बनवला होता.
तर विद्यार्थी मित्रांनो, संकेतस्थळ दिलेलं आहे पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस डॉट महा I T dot org हे संकेतस्थळ आहे. बघा आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे ते पण बघूया आपण. सोलापूर तारीख तारीख आहे सत्तावीस, आजची तारीख आहे. राज्यात पंधरा हजार सहाशे एकतीस पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची या ठिकाणी पोलीस शिपायांची पदभरती होणार आहे. त्यात सोलापूर ग्रामीण मधील नव्वद, बघा सोलापूर ग्रामीण लक्षात असू द्या, ग्रामीणसाठी जागा आहेत नव्वद नव्वद. सोलापूर शहरसाठी शहरसाठी शहाण्णव, लक्षात असू द्या, कुणाला शहरला जायचंय कुणाला ग्रामीणला जायचंय या ठिकाणी आपल्या व्हॅकन्सी बघून घ्या किती जागा आहेत. त्यानंतर राज्य राखीव पोलीस बल व कारागृह शिपाई यांची पंचावन्न पदे, बघा S R P S R P F साठी एस आर पी एफ साठी दिलेले आहेत पंचावन्न पदे. त्यानंतर उमेदवारांना अर्ज भरण्यासाठी एकोणतीस ऑक्टोबर पासून तीस नोव्हेंबर पर्यंत मुदत देण्यात आली आहे, अशी न्यूज या ठिकाणी सकाळमध्ये प्रसिद्ध झालेली आहे आणि ऑथेंटिक माहिती आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात रिक्त होणारे पोलीस शिपाई, चालक शिपाई, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई अशी रिक्त पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी राज्याच्या मंत्रिमंडळाने ऑगस्ट मध्ये या ठिकाणी मान्यता दिलेली होती, परंतु अर्ज भरण्याची प्रक्रिया आजपर्यंत सुरू झालेली नव्हती. परंतु ही त्या संदर्भात पंचवीस ऑक्टोबरच्या अंकात सकाळने आचारसंहितेबाबत ही भरती अडकणार असा या ठिकाणी न्यूज या ठिकाणी दिली होती, त्याचा या ठिकाणी त्यांनी एव्हिडन्स पण दिलेला आहे. या त्यानंतर राज्याच्या गृह विभागाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आचारसंहितेची शक्यता गृहीत धरून पोलीस भरतीसाठी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी या न्यूज मधून आपल्याला या ठिकाणी स्पष्ट होत आहे. बघा वेळापत्रक जाहीर केले आहे, उद्यापासून म्हणजे दिनांक एकोणतीस तारखेपासून या ठिकाणी अर्ज भरतीसाठी ती वेबसाईट चालू होईल आणि एका पदासाठी उमेदवारास एकाच जिल्ह्यात उमेदवारी अर्ज करता येणार आहे. एकाच पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यात अर्ज केल्यास तो अर्ज बाद होऊ शकतो. ही सगळ्यात महत्त्वाची न्यूज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की एकाच जिल्ह्यामध्ये एकाच पदासाठी आपण अर्ज करू शकता. सगळ्यांना समान न्याय मिळावा यासाठी मला वाटतं ही या ठिकाणी अवलंबलेली गोष्ट आहे. अर्ज केल्यास ते बाद ठरणार आहे. मैदानी चाचणीत उत्तीर्ण किमान चाळीस टक्के गुण तुम्हाला मिळवणे आवश्यक आहे. ठरलेल्या पदासाठी एकाच पदासाठी दहा जणांची लेखी परीक्षेसाठी निवड केली जाणार आहे. लेखी परीक्षेच्या मेरिटनुसार उमेदवारांची पोलीस पदासाठी निवड होणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये व्हॅकन्सी बघा शहरसाठी किती, ग्रामीणसाठी किती आणि एस आर पी एफ साठी किती आहे त्याबद्दल ही माहिती, ही न्यूज आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही न्यूज खरी ठरावी आणि उद्यापासून पोलीस पदासाठी या ठिकाणी अर्ज सादर करायला वेबसाईट ओपन व्हावी. तुमचं देव भलं करो, माझ्यासहित सर्वांचे या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खूप आस लावून बसलेला हा विद्यार्थी या ठिकाणी उत्स्फूर्त आहे, पोलीस भरतीची प्रॅक्टिस या ठिकाणी करत आहे आणि या लढ्याला यश येवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. विद्यार्थी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये पोलीस होण्यासाठी ही न्यूज आणि ही जाहिरात या ठिकाणी लवकरच पूर्ण प्रवर्गानुसार या ठिकाणी प्रसिद्ध होईल. त्यावेळेस मी पुन्हा एकदा ही जाहिरात या ठिकाणी विश्लेषणासहित या ठिकाणी तुमच्या समोर घेऊन येईल. तुर्तास मी रजा घेतो. धन्यवाद.